जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज व चितळे तालुका आजरा चे उपसरपंच उदयसिंग सरदेसाई यांच्याकडून पाच पाच हजार एकूण दहा हजार रुपयाची साळगाव तालुका आजरा येथील वळतकर कुटुंबांना आर्थिक मदतीचा हात. दिनांक तीन मे रोजी शेतकरी धोंडीबा वळतकर आपल्या शेतात गेले असताना गव्या रेड्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले. महिन्याभरात त्यांच्या चिरंजीव चंद्रकांत वळतकर यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. दोन्ही कर्ते पुरुष एकापाठोपाठ एक गेल्याने वळतकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. चिरंजीव तुषार हा बारावीत शिक्षण घेत असून मुलगी संस्कृती ही सातवीत आहे. यावेळी सचिव रामकृष्ण शेंडे, भरत येड्डुरे, धनाजी चव्हाण, बाळू पवार, मान्य उदयसिंह सरदेसाई यांच्यासह अध्यक्ष कुमार पाटील तसेच साळगावचे सरपंच धनंजय पाटील, अमर वळतकर, अमोल पाटील व माजी सैनिक विश्वास वळतकर उपस्थित होते. ही रक्कम श्रीमती सखुबाई धोंडीबा वळतकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी श्रीमती कल्पना चंद्रकांत वळतकर, चिरंजीव तुषार व कन्या संस्कृती उपस्थित होत्या.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण अ, वळतकर कुटुंबियांच्या सोबत आहोत. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज, त्याचबरोबर आमचे परममित्र चितळे तालुका आजरा येथील रहिवासी व डेप्युटी सरपंच चितळे गावचे माननीय उदयसिंह सरदेसाई व जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीनं व त्यांच्याकडून दोघांचे मिळून असे दहा हजार रुपयाची मदत या वळतकर कुटुंबियांना आज आपण या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे. पेपरमध्ये बातमी वाचली, तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी सन्माननीय कैलासवासी धोंडीबा हळद वळतकर साहेब यांचं गव्यारेड्याच्या हल्ल्याने दुःखद निधन झालेलं होतं. त्याचबरोबर महिन्याभराच्या कालावधीनंतर त्यांचे चिरंजीव चंद्रकांत वळतकर यांचं देखील एका आजारानं दुःखद निधन झालेलं आहे. अशा या दुःखद प्रसंगी वळतकर कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तो आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज व त्याचबरोबर आमचे मित्र उदय सरदेसाई यांनी हातभार लावून या ठिकाणी या परिवारास दहा हजार रुपयाची आर्थिक मदत. त्यांची चंद्रकांत यांची दोन मुलं आहेत. अं, मुलगा तुषार व अ, सध्या बारावीमध्ये आहे आणि मुलगी संस्कृती सातवीमध्ये आहे. त्यांच्या पुढील शैक्षणिक अ, वाटचालीसाठी ही छोटीशी मदत आहे. त्याचबरोबर अ, फॉरेस्ट अ, वन विभागाकडून जे काही आर्थिक मदत मदत अ, या परिवाराला मिळ मिळणार आहे, त्याबद्दल देखील आम्ही यापुढे पाठपुरावा करू. धन्यवाद.